तर आपण बघतोय या बैठकांचं सत्र सध्या सुरू झालेलं आहे. हैदराबाद गॅजेटच्या नुसार आता बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी मागणी बीडमधल्या बंजारा समाजानं सुद्धा केली आहे आणि याच मागणीला गेवराई मतदारसंघामधले आमदार vijaysinh pandit यांनी पाठिंबा दिलाय. दरम्यान वेळ पडली तर रस्त्यावरची लढाई लढू असा इशारा देखील या बैठकीच्या माध्यमातून देण्यात आलाय. त्यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
हैदराबाद गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी मागणी आता बीडमधून केली जाते आहे आणि विशेषतः याच मागणीला या ठिकाणी आमदार vijaysinh pandit यांनी पहिला पाठिंबा दिलेला आहे. कदाचित महाराष्ट्रातील हे पहिले आमदार असतील. तुम्ही आज जी काही मागणी करताय ती कशानुसार करताय? कारण की हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करायचा कसं असेल?
हो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी गरजवंत मराठ्यासाठीचं आंदोलन उभा केलं आणि ते आंदोलन केल्यानंतर मुंबई येथे राज्य सरकारनं, महायुती सरकारनं त्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात जी मागणी होती की हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याच्या संदर्भातली, ती हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याची मागणी महायुती सरकारनं मराठा आरक्षण संदर्भात ती मान्य केली. आणि मला असं वाटतं की माझ्याकडं मराठा समाजाला सुवर्णमध्य काढून हैदराबाद गॅजेटियर लागू करून आरक्षण देण्याचं काम महायुती सरकारनं केलं. तीच गोष्ट जी काय आहे माझ्याकडं असणारा बहुसंख्य असा आमचा बंजारा बांधव आहे, लमान तांडे आहेत, हे आमच्या पत्त्यावर ते हैदराबाद गॅजेटियर पडलं असं म्हणावं लागेल. कारण हैदराबाद गॅजेटियरमध्ये त्याच्यामध्ये असणाऱ्या नोंदीप्रमाणे, दाखल्याप्रमाणे बंजारा समाज जो काही आहे भटका आहे, तो जो काही आहे मराठवाड्याच्या अनेक भागामध्ये बॉर्डरला जे काही आहे वेगवेगळ्या वस्त्यामध्ये म्हणजे तांड्यामध्ये हा तिथं राहतोय, भटका आहे, अशा पद्धतीची नोंद आहे.
तुम्ही तुमच्या लेटर हेडवरती स्वतःहून काय ते नेमकं लिहिलेलं? लेटर हेडवरती मागणी करताय तुम्ही?
नाही, मी लेटर हेडवर मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये मराठवाड्यातील जो काही आमचा बंजारा समाज आहे, हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे जे काही आहे एसटी प्रवर्गामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्ग आरक्षणाचा त्यांना लाभ द्यावा ह्या हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे, अशा पद्धतीचं हे मी पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी आमच्या बंजारा बांधवांच्या आमच्या सगळ्यांच्या मागणीला या ठिकाणी दिलेलं आहे.
काय ते दाखवू शकतो? दाखवा जरा.
आणि